माझं डिपॉझिट जप्त करण्यासाठी निघालेले खोतकर निवडणुकीपर्यंत राहतील का? चंदनझिरा इथं गोरंटयाल यांचा सवाल. महापालिकेतील घोटाळ्यांच्या खोतकर यांच्या आरोपात तथ्य नाही. खोतकर यांची घोटाळ्याची सर्व प्रकरणं बाहेर काढणार. खोतकरांनी स्मशानभूमीत केलेला घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार. काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली. कल्याण काळे यांनीही गोरंटयाल यांचं प्रत्युत्तर. माझं डिपॉझिट जप्त करण्यासाठी निघालेले खोतकर निवडणुकीपर्यंत राहतील का, असा सवाल नुकताच भाजपात गेलेल्या माजी आमदार कैलास गोरंटयाल यांनी केलाय. भाजप प्रवेशानंतर आज दिनांक 2 रोजी शनिवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास गोरंटयाल यांचं मुंबईहून जालना शहरात आगमन झालं. त्यावेळी त्यांचं चंदनझिरा परिसरापासून घरापर्यंत ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. शहरात दाखल झाल्यानंतर गोरंटयाल यांनी माध्यमांशी संवाद साधला. महापालिकेतील घोटाळ्यांच्या खोतकर यांच्या आरोपात तथ्य नाही. महापालिका बैठकीतील निर्णयांना तत्कालीन अधिकाऱ्यांनी तसेच जिल्हाधिकारी यांनी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे त्यात भ्रष्टाचार झाल्याचा प्रश्न उद्भवत नसल्याचं गोरंटयाल म्हणाले. खोतकर यांनीच कौटुंबिक वादापर्यंतच्या राजकारणाला सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांच्या घोटाळ्याची सर्व प्रकरणं बाहेर काढणार असल्याचा इशारा गोरंटयाल यांनी दिला. खोतकर यांनी स्मशानभूमीत केलेला घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार असल्याचं गोरंटयाल म्हणाले. काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली आहे, असं प्रत्युत्तर देखील कल्याण काळे यांनी गोरंटयाल यांना दिलंय. गोरंटयाल जालन्यात दाखल झाले त्यावेळी कार्यकर्त्यांनी गोरंटयाल यांचं जोरदार स्वागत केलंय. 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटयाल यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपात प्रवेश केला. त्यानंतर ते आज जालन्यात दाखल झाले. यावेळी समर्थकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी भव्य मिरवणूक काढत जोरदार शक्ती प्रदर्शनही करण्यात आले. यावेळी गोरंटयाल यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
बाईट घेऊ द्या 5 मिनिटं. एक 2 मिनिटं आमचं लवकर होईल.
कालपासून काही लोकांचा फोन होता की आम्ही तुमचा सत्कार करणार आहे. मी म्हटलं असं नका करू, पण आता लोक आनंदित आहे. लोकांना वाटतंय की प्रत्येक वार्डात जिथं जिथं मला मानणारे लोक आहे, आम्हाला नगरसेवक आहे, त्यांची इच्छा होती की मला ठीक आहे, हरकत नाही, आमची काही तयारी नव्हती, तरी आपण बघता की फार मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता जमले आणि गावात आणखी 10 ते 15 ठिकाणी माझा सत्कार होणार आहे. आणि मी सर्वांचा व्यक्तिगत धन्यवाद व्यक्त करतो.
जे आहे तुम्ही भाजपच्या आश्रयाला गेला.
मी तुम्हाला सांगतो की भ्रष्टाचारचा असा आरोप हे जेव्हा मंत्री असताना देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं, आणि काय झालं, विभागीय आयुक्ताने 2 डेप्टी कलेक्टर नेमलं, काय झालं, ते झिरो झाला आणि आम्हाला क्लीन चिट भेटले. तेच आता अधिवेशनमध्ये हे बघा काय असतात, जनरल मीटिंगमध्ये आयत्या वेळीचे प्रकरण घेण्याचा अधिकार नगराध्यक्षाला असतात आणि सभागृहाला नगराध्यक्ष विचारतो की आयत्या वेळीचे घ्यायचं की हो म्हटलं ना, तर मग त्याचं वाचन सन्मानित सीओ किंवा अधिकारी करतो आणि ते लोकांच्या हिताचे काम असतात. लायन्स क्लब, रोटरी क्लब आणि एखादा नगरसेवक माझ्या वार्डाचं काम असतात, टाकावं लागतात. आणि जर ते असा तेव्हा चीफ ऑफिसर असतो, चीफ ऑफिसरला जर असं कळलं की हा इलिगल आहे तर 308 मध्ये कॅन्सल करू शकतो कलेक्टरकडे जाऊन. मग तेव्हाचा कलेक्टरने, तेव्हाचा सीओने काय केलं नाही, त्याने कलेक्टर साहेबांनी तेव्हाच त्याने प्रशासकीय मान्यता दिली, मग ते इलिगल असणारे असतात. आणि हे याला बोलायला काय आहे, याच्यावर भ्रष्टाचाराचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे, काल बोललो मी, हा लोकमत 18 मध्ये त्याचे केवळ भ्रष्टाचार आहे. आता ते बोलू द्या, काही फरक पडत नाही.
संगीत
मी काय म्हणलो, याचा अगोदरही झालं ना, दूध का दूध पाणी झालेलं होतं ना, आणखीन होऊ द्या ना. आणि आमच्याकडे पण फार भरपूर आहे ना. मग कासाबाईने बोगस एफिडेव्हिट दिलेली आहे, दर्शना हॉटेलमध्ये 25 लोक बोगस NOC देऊन हस्तगत केलं, शुगर फॅक्टरी आहे, लालबाग आहे, त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, खरेदी विक्री आहे, सब गोल केलं नाही यांनी. आम्ही काय सोडणार का त्याला? अरे हे सोडा, माझ्याकडे ते शमशानभूमीचे पेपर उद्या येणार, ते बळबळ केलं तर शमशानभूमी कोणाचे कोणाचं नाव घेतलं ते पण दाखवणार मी. ते बघा, नवीन आव्हान तर मी जस्ट आता आल्यानंतर आपल्या जालना शहराचं मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटलो, तर सर्वात मोठा मी त्यांना निवेदन दिलं की जे समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे जमीन गेले त्यांना योग्य मोबदला भेटत नाही, त्यासाठी आपण प्रयत्न करावा म्हणून मी दिलेला आहे. आणि जालना शहराचं पाणी पुरवठा कायमस्वरूपी म्हणजे रोज लोकांना पाणी भेटलं पाहिजे, या संबंधी माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली. त्यांनी सुरुवात केली, मग मी बोलतोय. त्यांनी सुरुवात केली, मी नाही केली.
निवडणुकीत तुमचं डिपॉझिट जप्त केलं जाते.
कोणता डिपॉझिट? नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत, कोणता?
आता महानगरपालिकेचे.
ठीक आहे ना, तोपर्यंत राहील का तो? हा, तोपर्यंत बघेल ना. हा, जुन्या प्रकरण थांबणार का? लक्षात ठेवा.
Jalna महानगरपालिका.